मतदानाच्या दिवशी मला दोन आपल्याला गोष्टी सांगायच्या आहेत. कोणत्याही मतदाराला शंभर मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या मोबाईल नेता येणार नाही. त्यामुळे मतदान करताना कृपा करून आपण मोबाईल घेऊन जाऊ नका. तो तुम्ही आपल्या गाडीमध्ये आपल्या कुटुंबियांकडे शंभर मीटरच्या बाहेर तो ठेवा, जेणेकरून आपल्याला कुठलीही असुविधा निर्माण होणार नाही. कुठल्याही शंभर मीटर परिसरामध्ये कुठलाही कॅमेरा, कुठल्याही त्याच्यामधनं शूटिंग होऊ शकतं किंवा मोबाईल किंवा वायरलेस शस्त्र किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आणि त्याच्यासाठी इव्हन फोटोग्राफी अलाउड नाही. जे कोणी सेलिब्रिटीज असतील किंवा नेते असतील त्यांनी त्यांचे जे बाईट्स घेतात वेगवेगळी माध्यमं, ती शंभर मीटरच्या बाहेर ते सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त आणि फक्त अधिकृत व्यक्ती, इलेक्शन कमिशननं प्राधिकृत केलेल्या, तेच फक्त आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाऊ शकतात. इतर कोणतीही व्यक्ती आतमध्ये जाऊ शकत नाही. याचं तंतोतंत पालन आपण करावं. दुसरी महत्त्वाची सूचना, या जे पोल बूथ पोलिंगचे बूथ जे लावतात वेगवेगळे पक्ष, ते दोनशे मीटरच्या बाहेरच लावावे लागतात. मात्र यावेळेला त्या बूथवर फक्त आणि फक्त दहा बाय दहाचा तिथे आपल्याला तंबू टाकता येईल. आतमध्ये एक टेबल आणि दोन खुर्च्या. कुठल्या प्रकारचा बॅनर, कुठल्या प्रकारचं चिन्ह, कुठल्या प्रकारचा झेंडा किंवा कुठल्या प्रकारचं उमेदवाराचं फोटो असलेले किंवा चिन्हाचा फोटो असलेली चिठ्ठीसुद्धा ठेवता येणार नाही. पांढऱ्या कोऱ्या चिठ्ठ्यांवर आपल्याला ते देता येईल.